नमस्कार, LOKRAJYA BHARAT NEWSमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. ठाणे महानगरपालिका उपक्रम कृत्रिम तलाव गणपती विसर्जन यशस्वी. ठाणे महानगरपालिका तर्फे ओपन ठाणे परिसरात 5 दिवसाच्या गणपती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली होती. या उपक्रमात महापालिका कर्मचारी, अग्निशमक दल, वाहतूक विभाग तसेच वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी बजावत सहकार्य केले. सुरक्षित पर्यावरण व विसर्जनासाठी केलेल्या या सर्व व्यवस्थेमुळे गणेश भक्तांनी समाधान व्यक्त केले.
गणेश भक्तांना सूचना आहेत, आपण रस्त्यामध्ये उभं राहायचं नाहीये. NSS police मित्रांना सूचना आहेत, आपल्याकडे चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, त्यांना क्रमशः करायचं पलीकडच्या रोडला.
गणपती बाप्पा मोरया.